नमस्कार, मी सागर गोतपागर NavaRashtra डिजिटलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मुंबईसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. मुंबईमधल्या यशामागचा शिल्पकार, भाजपचा शिल्पकार कोण आहे? मुंबईतलं यश जे आहे त्या यशाची या अगोदरची राजकीय पार्श्वभूमी नक्की काय आहे? यासह इतर मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत नवराष्ट्रचे पॉलिटिकल एडिटर मनोज भोयर. मुंबईमध्ये आपण काल बघितलं की मुंबई प्रदेश कार्यालय जे आहे त्याच्यामध्ये मोठा जल्लोष साजरा केला गेला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपनं मोठा आनंदोत्सव साजरा केला. मुंबईमधल्या या भाजपच्या यशाची पार्श्वभूमी काय आहे?
बघ, आपण म्हणतो की महायुतीमध्ये शिवसेनेची जी सत्ता म्हणजे 25 वर्ष जी सत्ता होती ती शिवसेना आणि भाजपचीच होती. पण शिवसेना फुटल्यानंतर मूळ जी शिवसेना आहे ती फक्त एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये आहे आणि ती त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांनी आपले जे नंबर्स वाढवले या महानगरपालिकेमध्ये ते शिवसेनेपेक्षा जास्त आहे. पण तुम्ही जर हे लक्षात घेतलं तर 82 2017ला त्यांचे नगरसेवक निवडून आले होते सागर, आणि त्यानंतर आज त्यांचा आकडा 89 इतका झालेला आहे, म्हणजे साधारणतः 7 नंबर्स त्यांचे वाढलेले आहेत. पण तुम्ही समजा उद्धव ठाकरे यांची शिवसेना जर पाहिली तर त्यांना 65, 64 ते 65 जागा मिळाल्यात आणि शिवाय मनसेची साथ मिळाली आणि शिंदेंना मिळाले 29, ज्यांना आता आपला महापौर हवा आहे. जर तुम्ही त्यांची संख्या नगरसेवकांची पाहिली तर ते इतक्या काळामध्ये खूप वाढली नाही, आपण जर विचार केला 7 वर्षामध्ये. पण भाजपची ताकद वाढली, पण त्यांनी ठाकरेंना खो दिलेला आहे, ठाकरेंना रोखण्याचा प्रयत्न केला आहे. मुळात ठाकरेंचं जेव्हा आपण विश्लेषण करू तेव्हा आपण बाकी इतर मुद्द्यांचा विचार करूच, पण एकंदरीत मुंबई आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर भाजप हा आज घडीला नंबर 1 पक्ष आहे आणि 20 महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता आहे. म्हणजे कुठे त्यांची स्वतंत्रपणे, म्हणजे पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडला, पण कुठे त्यांची शिंदेसोबत किंवा महायुतीतल्या घटक पक्षांसोबत. त्यामुळे या विजयाचा शिल्पकार कोण आहे तर देवेंद्र फडणवीस हा एक अत्यंत मोठा चेहरा आहे भाजपकडे. मी जसं म्हणालो की महानगरामधलं, मुंबई महानगरपालिकेमधलं जर आपण चित्र पाहिलं तर एकत्रित समजा शिवसेना असती आणि समजा ती वेगळी लढली असती तर भाजपला स्वतःच्या ताकदीवरती महापौर बसवता आला नसता. पूर्वी सुद्धा शिवसेनेला स्वतःच्या ताकदीवर महापौर बसवता येत नव्हता, त्यांना भाजपची साथ घ्यावी लागायची होती. म्हणजे तिथे भाजप आणि शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि आजच्या घडीला भाजप आणि शिंदेची शिवसेना, पण शेवटी अलायन्स आहे, महायुती आहे, राष्ट्रवादी अजित पवार भलेही नसतील त्यांच्यासोबत. त्यामुळे स्वतःच्या ताकदीवर तुम्ही नंबर वाढवू शकता, पण 100च्या वर भाजपचा आकडा गेलेला नाही, तो 82 आणि खूप उशिरा शेवटचं काउंटिंग जेव्हा हातात आलं त्यावेळेला तो 7ने वाढला होता. आता भाजप का यशस्वी झाला याचाही आपण एक वेगळा विचार केला पाहिजे की हे झालं भाजपला खूप मोठं यश या 7 वर्षाच्या सत्तेनंतर, दीर्घ सत्तेनंतर मिळालं नाही हे तितकंच खरं आहे. आणि ठाकरेंनाही आपली सत्ता शाबूत ठेवता आली नाही, कारण त्यांच्याकडे कुठला मजबूत अलायन्स नव्हता. राज ठाकरे सोबत आल्यामुळे marathi अस्मितेला साथ त्यांनी घातली, पण त्यांनी आपला काही मतदार सुद्धा हा गमावलेला हे पण लक्षात घेतलं पाहिजे. खूप विश्लेषण केल्यानंतर मुस्लिमांची मतं खरंच काँग्रेसला मिळाली की उद्धव ठाकरे यांना मिळाली यावर चर्चा होईलच, पण मुस्लिमांची मतं त्यांना मिळालेली आहे. पण राज ठाकरेमुळे ती गमावली का? तेवढा टक्का त्यांना लोकसभेमध्ये जो होता तो मिळाला का, हाही एक मुद्दा आहे. आणि शिवाय मी मुंबईकर नावाची जी संकल्पना मागे राबवली होती उद्धव ठाकरे यांनी, ती पुन्हा त्यांना राबवता आली असती. त्यामुळे एक व्यापक जी भूमिका पक्षाची तयार होते ती करता आली असती. आणि काही गैर marathi सुद्धा, मी मुंबईकर म्हणजे मी मुंबईत राहणारा सर्वधर्मीय सर्व भाषिक हा मुंबईकर, अशी जर कन्सेप्ट त्यांची आणखी काही काळ सुरू राहिली असती तर कदाचित त्यांना इतरांचेही मतं मिळू शकले असते. त्यांनी ते दरवाजे बंद केले, आपण ते विस्तारानं ते नंतर बोलू. आज घडीला भाजपकडे काय आहे तर भाजपकडे सत्ता आहे, भाजपकडे पैसा आहे, यंत्रणा आहे, कार्यकर्ते आहे, मजबूत संघटना आहे आणि भाजपनं आपल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना दिलेल्या कामाचं ऑडिट होतं. हा धाक आहे भाजपमध्ये. आता याचा सगळा चेहरा जो मोठा आहे देवेंद्र फडणवीस निश्चितपणे, पण भाजपकडे जसं नरेंद्र मोदी म्हणतायत की न्यू मिडल क्लास नावाची एक व्याख्या त्यांनी केलेली आहे. या न्यू मिडल क्लासला आपल्याकडे आकर्षित करून घेण्याचं कौशल्य आत्मसात केलं भाजपनं. आणि लाडकी बहिणीमुळे महिला आणि युवा मतदार, जेनजी ज्याला म्हणतो किंवा जे नोकरी करत असतील 27-28 ते मिलेनियम मतदार जे आहेत, आपण आपले बेसिकली वोटर्स किती आहेत, त्यांचा वयोगट काय आणि ते कोणत्या कोणत्या स्तरात राहतात, कुठल्या कुठल्या भाषेचे धर्माचे, हा सगळा विचार करून भाजपनं आपली रणनीती आखली.
त्याला तुम्ही अंडर एस्टिमेट नाही करू शकत, त्याला तुम्ही कमी लेखू शकत नाही. आता दुसऱ्या ज्या त्यातल्या काही लोकशाहीला घातक ठरणाऱ्या गोष्टी आहेत, प्रचंड पैशाचा अनिर्बंध वापर एक मुद्दा. दुसरा मुद्दा की निष्ठावंतांना डावललं गेलं भाजपमध्ये, पार्टी विथ डिफरन्स अशी त्यांची लाईन होती पार्टीची, ती किती पाळली आणि पक्षामध्येच अनेकांची नाराजी होती. पण आज एवढं यश मिळालं, त्या यशामध्ये या सगळ्या गोष्टी पुन्हा आपण विसरतोय आणि पक्षालाही विसरायला लागेल.
नक्कीच आपण आता बघितलं की तुम्ही गतकाळातला जो आकडा बघितला भाजपचा 82 आणि आत्ताचा 84, आत्ताचा 89, म्हणजे 7 जागा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत.
89
आता तुम्ही जे उल्लेख केला की पार्टी विथ डिफरन्स, भाजपचं इलेक्शन कॅम्पेनिंग, इलेक्शन मॅनेजमेंट, या सगळ्यामध्ये भाजप आघाडीवरती आहे. तरी देखील भाजपला मुंबईमध्ये केवळ 7 जागा ज्या आहेत त्या वाढवता आल्या. आणि दुसरं म्हणजे इलेक्शन जर जिंकायचं असेल तर इलेक्शन मॅनेजमेंट, कॅम्पेनिंग, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे आधुनिक मार्ग आहेत हे अवलंबण्यामध्ये भाजप पुढे होतं. पण तरी देखील भाजपच्या 7च जागा ज्या वाढलेल्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेची जी फूट झालेली आहे, म्हणजे एक शिवसेना ची 2 शिवसेना झालेल्या आहेत, तर यामुळं भाजप जिंकलेला आहे की या इलेक्शन मॅनेजमेंटमुळे जिंकलेला आहे?
2.
कारण इलेक्शन मॅनेजमेंटचा प्रभावी वापर करून देखील भाजपला शिवसेना फुटल्यानंतरच भाजपचं महापौर पदाचं स्वप्न जे आहे ते साकार झाल्याचं आपल्याला दिसतंय.
आता आपण याचं विश्लेषण किंवा याचा आपण विचार थोडा शिवसेनेच्या अंगाने करू. म्हणजे आपण भाजपच्या यशाबद्दल आपण बोललोच, पण आता भाजप तेवढ्यावरतीच का थांबला आणि शिवसेना एक आणखी अपेक्षित यश का मिळू शकली नाही आणि शिवसेनेच्या यशाची अपयशाची कारणं काय आहेत आणि शिवसेना बेसिकली या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात कुठे स्टँड होतो हेही आपण पाहिलं पाहिजे. आता मला असं वाटतं की भाजपला तेवढं यश मिळालं नाही जेवढी त्यांनी हवा केली होती. मुळात मराठी अस्मितेचा जो मुद्दा होता त्या मुद्द्यामुळे भाजप आणि शिवसेना धास्तावली होती. शिवसेना मराठीच, त्यांचे नगरसेवक जे ठाकरेंच्या शिवसेनेतनं आले होते ते सुद्धा नगरसेवक मराठीच होते, त्यात फार एखाद दोन कोणी वेगळ्या भाषिक जर आपण पाहिलं तर, त्यामुळे ते मराठीच होते, 29 निवडून आलेले, बहुतांश मराठी बोलणारे. आता मराठी अस्मितेचा मुद्दा इतका धारदार झाला, टोकदार झाला, तो मराठी माणसांच्या अस्तित्वाची ही निवडणूक आहे असं आवाहन राज ठाकरेंनी करून त्यांना केवळ 7 नगरसेवक निवडून देता आले, पण त्यांचे वोट ट्रान्सफर झाले असतील उद्धव ठाकरे यांच्याकडे. मुळात मुद्दा असा आहे की मुंबईमध्ये ठाकरेंना पूर्णपणे संपवणं, ठाकरेंचं अस्तित्व संपवणं आणि ठाकरेंची आपण म्हणू की एक राजनीतिक विरासत ज्याला म्हणतो, वारसा जो म्हणतो, राजकीय वारसा, तो पूर्णपणे संपवणं हे इतकं सोपं काम नाही. इतकं हे नाव मुंबईकरांच्या मनामध्ये भिनलेलं आहे, त्यांच्या रक्तात भिनलेलं आहे, मेंदूत कोरलं गेलेलं आहे. त्यामुळे त्यांना फटके बसले. शिवसेनेला धक्के काही पहिल्यांदाच बसलेले नाही सगळं. छगन भुजबळांनी पहिला धक्का दिला, गणेश नाईक सारखा आज नवी मुंबईमध्ये एक हाती सत्ता आणणारा माणूस शिवसेनेत होता आणि ते वनमंत्री होते 1995ला, हेही लक्षात घेतलं पाहिजे. नारायण राणेंसारखा अत्यंत महत्वाचा माणूस शिवसेनेतनं घडलेला आहे. आज राज्यातली जी काही महत्वाची नेते मंडळी आहेत त्या छगन भुजबळ आहे, नारायण राणे आहे, गणेश नाईक आहे, आणखी काही नावं घेत आहे. आणि शिवाय राज ठाकरे सारखा अत्यंत महत्वाचा व्यक्ती सुद्धा हा शिवसेनेतल्या मुशीत घडला आणि नंतर त्यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जसं म्हणाले होते की मतदानाच्या अगोदर की कुणालाही कमबॅक करता येतं, कुठलाही पक्ष संपत नाही, कुठला नेता संपत नाही, तुम्हाला पुन्हा एकदा बाउन्स बॅक करता येतं. तर हा एक अत्यंत पॉलिटिकली अत्यंत मॅच्युअर्ड विचार त्यांनी मांडला, हे बरं झालं एका दृष्टिकोनातून. आणि हे सगळं करत असताना आपल्याला हेही लक्षात येईल की मराठी माणसाच्या मनामध्ये भाजपबद्दलची जी काही भूमिका आहे ती एक हिंदुत्वाची आणि विकासाची आहे. आता हिंदुत्वाची विचारसरणी मांडत असताना सुद्धा त्यांना भाजप म्हणजे त्यांना काही मराठी माणसांना हे माहिती आहे की भाजप हा हिंदी भाषिक लोकांचा पक्ष आहे. गुजराती, उत्तर भारतीय, जे उत्तर भारतीय काँग्रेसकडे पूर्वी होते, हा उत्तर भारतीय आणि गुजरात्यांचं प्रतिनिधित्व भाजपमध्ये केलं जातं, त्यांना महत्व दिलं जातं आणि त्यांना जास्त या मुंबईमध्ये महत्व आहे हे मराठी माणसांना माहीत होतं. पण त्यातला काही मराठी माणूस हा भाजपच्या सोबत गेलेला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर. मेट्रोचा विकास, कोस्टल रोड, त्याची नीव कोणीतरी पायाभरणी उद्धव ठाकरे यांनी केली असेल, शिवसेनेने केली, पण नंतर बराच काळ लांबला, मेट्रो रखडली, आरेचं कारशेडचं प्रकरण सगळं तापलं आणि यात प्रचंड वेगानं एक्झिक्यूट काही प्रकल्प केले. आज त्यांच्याकडे तितकासा पैसा नाही लाडकी बहीणमुळे, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की या नवमतदाराला या सगळ्या गोष्टी भावतात. जेनजी असेल, ज्यांना युरोप युट्यूबमधनं पाहिलाय, ज्यांनी विदेश फिरलेले असतील, तो नवी मुंबई म्हणजे तो कुलाब्यातला मतदार असेल, मलबार हिल मधला मतदार असेल, त्यांना या गोष्टी चांगल्या वाटतात की तुम्ही 20-25 मिनिटांमध्ये एका टोकावरून दुसऱ्या टोकाला मेट्रोने प्रवास करू शकता. जी मेट्रो तुम्ही इतर राज्यात पाहिली, जी मेट्रो तुम्ही दिल्लीत धावताना पाहिली, जी मेट्रो कोस्टल आतमधनं जाताना तुम्ही विदेशात पाहिली, चित्रपटात पाहिली, त्या सगळ्या गोष्टी मुंबईत दिसतात. आणि देवेंद्र फडणवीस हे विकास करू शकतात, याचा आत्मविश्वास मतदारांमध्ये आल्यामुळेही बराचसा मतदार तिकडे वळला. आता कसं होतं की एखादा चेहरा जेव्हा चालतो, देवेंद्र फडणवीस जसा नरेंद्र मोदींचा चेहरा चालत राहिला, युपीमध्ये चालला, आताच्या बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा चेहरा चालला. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांचा चेहरा तयार होऊन तो राष्ट्रीय स्तरावरचा नेता होतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला त्या गोष्टी अंडर एस्टिमेट करता येत नाही. निवडणुकीमध्ये इलेक्शन कमिशनवरती आरोप प्रत्यारोप झाले आणि एक प्रचंड मोठ्या प्रमाणात जी शंका असते लोकांच्या मनात इलेक्शन कमिशन बद्दल ती सुद्धा झालेली आहे. त्याच्यावर वेगळी आपल्याला डिबेट करता येईल. शिवाय विकास होतोय, पण विकास आणि व्हर्सेस पर्यावरण असा एक वादाचा मुद्दा आपल्याकडे असतो. विकासाची नेमकी परिभाषा काय, व्याख्या काय, हेही तपासून पाहण्याची गरज आहे. तो वेगळा डिबेटचा मुद्दा आहे. हे सगळं करत असताना आपण पाहतोय की शिवसेनेचं नेमकं काय झालं. पॅन महाराष्ट्र आज जर शिवसेना आपण पाहिली तर ती आपल्याला कुठेही दिसत नाही. केवळ मुंबईमध्ये एक विरोधी पक्षाची भूमिका त्यांनी वठवलेली आहे. कदाचित त्यांना त्याची कल्पना असेल की marathi अस्मितेच्या मुद्द्यावर आपली सत्ता येत नाही. पण या सगळ्या बदलत्या राजकारणामध्ये शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न तसाही निर्माण झाला होता. आणि अस्तित्वाचा प्रश्न ज्या ज्या वेळेला निर्माण झाला होता किंवा जेव्हा जेव्हा वादळं आली शिवसेनेमध्ये त्या त्यावेळी ती परतवून लावली गेली आणि शिवसेना मजबूत झाली. पण आजच्या घडीला तशी परिस्थिती नाही. बाळासाहेब हयात नाही, भाजप प्रचंड ताकद मोठा पक्ष झालाय सगळ्या दृष्टिकोनातून, आणि याशिवाय त्यांच्याकडे नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस असे अत्यंत मोठे ताकदीचे नेते आहेत आणि इतर राज्यात सुद्धा खूप मोठे ताकदीचे नेते आहेत. नितीन गडकरी महाराष्ट्रात आहे, नागपूरमध्ये. पण मुद्दा असा आहे की शिवसेनेला नवमतदार जोडता आला नाही. जसे नरेंद्र मोदी म्हणतात की आमच्याकडे एक न्यू मिडल क्लास आलेला आहे, त्याच्यावर लक्ष देता आला नाही. सुस्पष्ट विचार धारा दिसत नाही. कधी ते काँग्रेस सोबत जातात, कधी राज सोबत जातात. मग राज ठाकरेंची भूमिका कधी नरेंद्र मोदींसोबत, कधी भाजपच्या विरोधात, कधी शरद पवारांच्या सोबत. याच्यामुळे एक क्लॅरिटी जी असायला पाहिजे मतदारांमध्ये ती अजिबात निर्माण होत नाही. तो मतदार नेहमी कन्फ्यूज असतो आणि या कन्फ्युजनमध्ये स्ट्रेट फॉरवर्ड वैचारिक दिशा देणारा हिंदुत्व, विकास याची फोडणी करून एखादं नेतृत्व, एखादा पक्ष ताकदीनं जर मैदानात पुढे येत असेल तर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ती संघटन शक्ती, ती कार्यकर्त्यांची ताकद तुम्हाला बूथ लेवलवर सुद्धा पाहायला मिळते. आपण फिरतो तर आपल्याला बूथ लेवलवरती कोण दिसतंय? तुम्हाला मुंबईत तुम्ही ज्या ज्या वेळेला पाहिलं असेल इलेक्शन्समध्ये तर तुम्हाला शिवसेनेचे बूथ, त्यांचे कार्यकर्ते जोमानं भिडलेले पाहायला मिळायचे. ते काँग्रेसचेही तुम्हाला पाहायला मिळायचे नाही.
म्हणून शिवसेना मागे पडली. पण शिवसेनेला आता पुढे जाऊन एक सुस्पष्ट विचारधारा, एक अजेंडा विकासाचा, तसे नेते आणखी घडवावं लागेल आणि पॅन महाराष्ट्र जर तुम्हाला तुमचं अस्तित्व टिकवायचं असेल तर तुम्हाला आणखी जोमानं काम करावं लागेल. कारण अगदी महाराष्ट्रात तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचला, आज त्याचे दोन तुकडे झाले हा भाग वेगळा, पण तरी तुमच्या नावाला वलय आहे, तुम्ही ठाकरेंचे पुत्र आहात, राज ठाकरे सोबत आले, चांद्यापासून बांद्यापर्यंत हा सगळा असा पसरलेला पक्ष, कार्यकर्त्यांचं नेटवर्क पुन्हा जोमानं उभं करायला ताकदीनं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरावं लागेल. पूर्वी राज ठाकरेंच्या विक्रोळी वगैरे मध्ये सभा व्हायच्या, आज केवळ त्यांनी शिवाजी पार्कमध्ये सभा घेतली, पुण्यात पण सभा झाली नाही. उद्धव ठाकरे नाशिकमध्ये गेले, तिथे एक सभा झाली, मग पुण्याला सभा झाली नाही, उद्धव ठाकरे गेले नाही, असं करून होत नाही. आणि ऑन the कॉन्ट्री नगर परिषद, नगरपंचायतच्या इलेक्शन्स, त्यानंतर आता महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद होणाऱ्या पंचायत समिती, देवेंद्र फडणवीस सातत्यानं एकनाथ शिंदे फिरताना दिसतात, त्याचा सुद्धा इफेक्ट असतो.
या सगळ्यामध्ये आपण बघतो की एकनाथ शिंदेच्या सीट्स ज्या आहेत तर त्या सीट्स तिसऱ्या चौथ्या क्रमांकावरती गेलेल्या आहेत. यामध्ये राज्यात जरी बघितलं आपण तर मुख्यमंत्री पदावरून ते आता उपमुख्यमंत्री पदावरती आहेत आणि मुंबईमध्ये पण त्यांच्या सीट्स ज्या आहेत त्या कमी झाल्या. या सगळ्या राजकीय संघर्षामध्ये एकनाथ शिंदेनी नेमकं काय मिळवलं आणि आता त्यांची मुंबई महापालिकेमध्ये बार्गेनिंग पॉवर नेमकी काय असणार आहे?
हा एक अत्यंत महत्वाचा, म्हणजे आपण आपल्या व्हिडिओचा शेवट करून आणि काँग्रेसचा प्रश्न, काँग्रेसचं पण आपल्याला सांगावं लागेल की नेमकं असं का झालं, कारण हे चारच की फॅक्टर मुंबईच्या निवडणुकीमध्ये होते. BJP, Bhajap, Shiv Sena, Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि काँग्रेस आणि MIM पण. MIM 8 नगरसेवक अचानक निवडून आले त्यांचे. तर बघा तुम्ही की त्यांच्याकडे नंबर्स कमी असून सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं होतं आणि आज घडीला त्यांच्याकडे 29 आणि त्यांच्याकडे भाजपकडे 89 जरी असले तरी शिवसेना, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नगरसेवक ज्यांना आता वांद्र्याच्या ताजलँड्समध्ये ठेवलं जाणार आहे, त्यांना ही का भीती आहे की भाजपचे नगरसेवक विखुरलेले आहेत आणि तुमचे 29 हे तिकडे जाऊन बसलेले आहेत ताजलँड्समध्ये, त्यांचा मुक्काम असणार आहे. कुठेतरी धाकधूक प्रत्येकाच्या मनात असते, पण त्यांची इच्छा की आमचा मेयर व्हावा, तशी त्यांची इच्छा असणं स्वाभाविक आहे आणि मराठी मेयर आमचा करावा. पण मला असं वाटतं भाजप होऊ देणार नाही आणि यांनी समजा खूप ताणलं तर मग दिल्लीवरून काही संदेश दिला जाईल, सूचना दिली जाईल आणि मग शेवटी भाजपला आपल्या मनासारखंच करता येईल. जसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस वर्सेस एकनाथ शिंदे अशी जी लढाई आपल्याला पाहायला मिळाली शपथविधीच्या अगोदर, ती यावेळेला काही पाहायला मिळणार नाही, फार काही ताण होणार नाही. महापौर पदाची सोडत आरक्षण वगैरे येत्या काही दिवसातच होईल आणि त्यानंतर तुम्हाला भाजपचाच महापौर बसलेला दिसेल. आणि यावेळेला का ते भाजपचा महापौर करणार नाहीत, इतकी सगळी त्यांची संख्या असून सुद्धा. आता मुद्दा असा आहे की शिवसेना शिंदे गटाचं जे इतर शहरातलं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं, ते वर्चस्व मात्र मुंबईमध्ये त्यांना पाहायला राखता आलं नाही किंवा पाहायला मिळालं नाही. भलेही ठाकरे गटातले अर्ध्याहून अधिक नगरसेवक हे शिवसेनेच्या गटात गेले तरी सुद्धा. याचं कारण आहे की मुंबईमधला मराठी माणूस हा शिवसेनेच्या बाजूनं असतोच आणि त्यांना शिवसेना महानगरपालिकेमध्ये हवी असते. मी कामाच्या संदर्भात म्हणत नाही, भावना त्यांच्या जोडल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणून या शिंदे गटातले जे नगरसेवक उभे राहिले, जे पूर्वी एकसंध शिवसेनेकडून ते उभे राहिले होते किंवा जिंकून आले होते किंवा ते तिथले ते बऱ्यापैकी ओळखीचे चेहरे होते, त्यांना मात्र आपले गड राखता आले नाही मुंबईमध्ये ठाकरेंपुढे. याचं कारण असं की ठाकरेंच्या नावाला पुसण्याचा जो काही प्रयत्न झाला तो मुंबईत त्यांनी लोकांनी खपून घेतला नाही. ठाकरेंचं महत्व आहे आणि एकनाथ शिंदेना सुद्धा ही याची जाणीव होती की आपण किती संख्या म्हणजे 87च्या आसपास, 90च्या आसपास, 90च्या आसपास त्यांनी नगरसेवक उभे केले, पण तितका त्यांचा प्रभाव दिसला नाही. याचं कारण मुळात असं आहे की ठाकरेंच्या मराठी अस्तित्वाचा मुद्दा, मराठी अस्मितेचा जो मुद्दा त्यांनी केला, महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, हे वारंवार शिवाजी पार्कच्या सभेत सांगितलं गेलं. अदानीवर अटॅक करण्यात आला होता आणि त्याच्यामुळे शिवसेना भाजपसोबत जाऊन सुद्धा भाजपची मतं शिवसेनेला किती ट्रान्सफर झाली हा एक महत्वाचा मुद्दा आहे, तो शोधाचा मुद्दा आहे की भाजपची मतं खरंच शिवसेनेला मिळाली का? त्यांचे तर 90च्या आसपास नगरसेवक उभे झाले होते मुंबईमध्ये, पण तसं झालेलं दिसत नाही फारसं. आणि मुळात शिंदेंना जरी निवडून दिलं गेलं 29 नगरसेवक मुंबईमध्ये, तरी सुद्धा यावेळची लोकभावना मराठी माणसांची ठाकरेंसोबत होती. पुढे काय होईल मला माहित नाही, पण जसे उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये टिकले नाही तसे एकनाथ शिंदे टिकलेले आहेत. याचाच अर्थ मुंबईच्या पलीकडे लोकांनी, महाराष्ट्रातल्या मराठी असतील आणि बाकी सुद्धा, त्यांनी रिप्लेस केलेलं आहे उद्धव ठाकरे यांना आणि त्यांनी एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलं. एकनाथ शिंदेच्या जागा एकंदरीत जर आपण पाहिल्या तर तो महायुतीतला दुसरा महत्वाचा पक्ष आहे. राष्ट्रवादी अजित पवार सुद्धा नव्हे. आणि त्यानंतर मग आपल्याला काँग्रेसला नंबर द्यावा लागेल. आणि म्हणून तुम्हाला हे लक्षात येईल की एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये तर मजबूत होते, त्यांचा महापौर होतोय. उल्हासनगरमध्ये, पनवेलमध्ये, मीरा भाईंदरमध्ये, नवी मुंबईमध्ये त्यांची संख्या वाढली आहे. जरी ते सेकंड नंबरवर असेल आणि त्यांना त्यांचा महापौर बसवता येत नसेल सुद्धा ताकद म्हणून शिंदेची आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये सुद्धा त्यांचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने निवडून आले. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे ज्या शिवसेना ठाकरे गटाचा बोलबाला असायला पाहिजे होता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये, नगर परिषदांमध्ये, तसा तो दिसला नाही सागर. नगर परिषदांमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंनी बाजी मारली, त्यांचे अंक चांगले आहेत नंबर, आणि महानगरपालिकांमध्ये सुद्धा.
याच्यामध्ये एक विशेष बाब आहे की
नाही, याच्यामुळे हे असं का एकनाथ शिंदेच्या बाबतीत झालं? एकतर कॉमन मॅन, नायक चित्रपटाचा तो अनिल कपूर जसा हिरो होता त्या पद्धतीनं एकनाथ शिंदेकडे बघितलं जातं, हे वास्तव आहे. कॉमन मॅन, लोकात मिसळणारा, भरपूर वेळ देणारा आणि सातत्यानं लोकात राहणारा, याचाही खूप फायदा झाला. आणि नाही म्हटलं तरी विकासाच्या काही योजना आहेत त्याचा त्यांना फायदा झाला, लाडक्या बहिणीचा फायदा झाला, तेही लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आहे, ते आधी भाऊ आहे, नंतर मग देवाभाऊ झाले होते, हेही आपल्याला माहिती आहे. सो एकनाथ शिंदेचं नेतृत्व हे झिरपलं आहे, त्यांना स्वीकारलेलं आहे, त्याची ही कारण आहे. आणि पैसा त्यांच्याकडे पण आहे, पैसा आहे, नेतृत्व आहे, वेळ आहे, संपर्क आहे, कार्यकर्त्यांचं जाळ आहे.
याच्यामध्ये विशेष बाब अशी आहे की MIM ला मुंबईमध्ये 8 सीट्स मिळालेले आहेत आणि काँग्रेसचं पण यश आहे, वंचितना शून्यामध्ये आहे. वंचितची मतं काही काँग्रेसमध्ये युती असल्यामुळे कन्वर्ट पण झाली असतील. या आकड्यांकडे कसं बघताय?
बघा, असं आहे की मला मुंबई महानगरपालिकेमध्ये भारिप बहुजन महासंघाचे एखाद दोन असतील तर असतील, मला आठवत नाही, पण नंतर मग ती वंचित बहुजन आघाडी झाली आणि वंचित बहुजन आघाडीचा हा पहिल्यांदाच प्रयोग होता, तो फसला. फसल्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे वेळेवरती उमेदवारच नव्हते. सिद्धार्थ मोकले हे प्रवक्ते आहेत वंचितचे, त्यांनी ते कबुली केलं की आमच्या काही गोष्टी चुकल्या आहेत कुठल्या टीव्ही चॅनलच्या डिबेटमध्ये. आता या मुंबईमध्ये प्रकाश आंबेडकरांना फारसं फिरता आलं नाही, कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरावं लागलं. आणि सागर, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की मुंबईमध्ये MIM चे आमदार निवडून आलेले होते आणि असं असताना मधल्या काळामध्ये MIMचा बोलबालाही नव्हता. पण MIM ही चर्चेत राहणारी पार्टी आहे. एकतर अकबरुद्दीन, असदुद्दीन ओवेसी या दोन बंधूंमुळे, त्यांच्या वक्तव्यामुळे, इम्तियाज जलील हे आक्रमक नेतृत्व औरंगाबादमधलं, संभाजीनगरमधलं, त्याच्यामुळे 95च्या आसपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ती केवळ मुस्लिम तोंडवळा असणारी पार्टी आहे. त्यांना वंचित आणि वंचित आणि ओबीसीच्या MIMची युती एकदा झाली होती आणि त्यात त्यांना यश मिळालं होतं. पण आताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईचा विचार आपण केला तर जे मुस्लिम मतदार आहे, ज्यांची मतं शिवसेना ठाकरे गटाला लोकसभेत मिळाली आणि आता सुद्धा ती मिळाली असण्याची दाट शक्यता आहे कमी जास्त प्रमाणात, तो हक्काचा मतदार दलित मुस्लिम हा काँग्रेसला किती मिळाला आणि त्यातून त्यांचे 22 नगरसेवक निवडून आलेले आहेत. पण या मुस्लिम मतदारांमध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये त्याची विभागणी झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवारलाही मुस्लिम हवेत म्हणून ते म्हणतात की आमचे पक्ष अगदी सेक्युलर पक्ष आहे, सर्व म्हणजे धर्माला मानणारा, सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. आंबेडकरांनाही मुस्लिम मतं हवी आहेत, काँग्रेसलाही हवी आहे. शिवसेनेला मिळाली तर उत्तमच आहे, पण फार काही त्यांची भिस्त नाही आणि भाजपला तर माहित आहे की मुस्लिम आपल्याला मत देत नाही, म्हणून मग हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरण मतांचं केलं जातं आणि एक गठ्ठा सगळी मुस्लिम वगळता इतर धर्मांची हिंदी मराठी सगळी मतं आपल्याला मिळावी यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. या कडव्या विचारसरणीच्या मुस्लिमांना किंवा आक्रमक मुस्लिमांना MIM जास्त पसंत पडतंय आणि म्हणून महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये त्यांचे 95 नगरसेवक त्यांचे निवडून आले आणि संभाजीनगरमध्ये सर्वात जास्त. याचं मूळ कारण आहे की जो काही देशातला एकंदरीत मुस्लिमांबद्दलची जी काही भाजपची विचारसरणी, हिंदू मुस्लिम प्रचंड टोकाचं झालेलं उत्तर प्रदेश, बिहार आणि इतर ठिकाणचं महाराष्ट्रातलं राजकारण, शिवाय अहिल्यानगरमध्ये सुद्धा MIMला चांगले नगरसेवक निवडून देता आले, जिथे I love मोहम्मदचा वाद खूप पेटला होता. आणि यात मग मुस्लिमांची आक्रमकपणे बाजू कुठलीही भीडभाड न ठेवता जो मांडणारा पक्ष आहे तो MIM पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि तुम्हाला 8 नगरसेवक त्यांचे मुंबईमध्ये निवडून आल्याचं तुम्ही मला सांगतायत, त्याचं कारण मुळात हे आहे की मुंबईमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या आक्रमक मुस्लिमांना ओवेसीचा चेहरा भावतो, इम्तियाज जलीलचा भावतो. आणि इम्तियाज जलीलचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले आपल्या लक्षात येईल की पोलिसांसोबत झटापट झाली, बाचाबाची झाली, वाद झाला, खूप व्हायरल होतात आणि खूप पाहिल्या जातात. जाता जाता आता आपण शेवटचं काँग्रेसबद्दल बोलू की काँग्रेस हा अत्यंत मोठा पक्ष आहे, त्यांची विचारधारा आहे, पण सुस्पष्टता नाही, क्लॅरिटी नाही, अजेंडा नाही. उत्तर भारतीय समाजाला नेतृत्व देऊ शकणारा असा त्यांच्याकडे आजच्या घडीला नेता नाही. नसीम खान आणि अमीन पटेल हे आणि असलम शेख असे 3 इथले मोठे नेते आहेत. म्हणजे त्यातलं नसीम खान हे माजी मंत्री असल्यामुळे तो एक मोठा चेहरा नेहमी त्यांच्यासोबत असतो, आज ते आमदारही नाही. पण काँग्रेसला आणखी मजबूत जर महाराष्ट्रात आणखी करायचं असेल तर त्यांना खूप साऱ्या गोष्टी या शिकून घ्याव्या लागेल. काँग्रेसच्या राजकारणापासून भाजपनं बऱ्याच गोष्टी शिकल्या. आज काँग्रेस दुबळा झाला, पैशाने सुद्धा, कार्यकर्ता नाही, संघटन नाही, बूथ लेवलवरती तुमची माणसं नाही, असा विखुरलेला पक्ष आहे. एकीकडे तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाता, नंतरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला वाटतं की राज ठाकरे आल्यामुळे आम्हाला त्या पक्षासोबत जाता येणार नाही. इतकं सगळं करून सुद्धा तुम्हाला उत्तर भारतीयांची मतं किती मिळाली याचंही विश्लेषण काँग्रेसला करावं लागेल. आणि मुळात जी लीडरशिप आहे ती लीडरशिप खूप महत्वाची असते, त्याच्याकडे व्हिजन असावं लागतं आणि त्यांच्याकडे यातलं काहीच नाही असंही म्हणता येत नाही, आहेत काही गोष्टी, पण त्या सगळ्या गोष्टी एकत्र एका प्लॅटफॉर्मवर येत नाही आणि त्याचा एकत्र इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही जो मतांमध्ये परिवर्तित होऊ शकेल. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपण काँग्रेस जरी मोठा पक्ष या महानगरपालिकांमध्ये आपल्याला दिसत असला तरी त्यांचे नगरसेवक हे अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत. चंद्रपूरमध्ये त्यांची सत्ता आली आहे, सुधीर मुनगंटीवारांसारख्या तगड्या नेत्याला त्यांनी तिकडे मात दिलेली आहे. पण काँग्रेसमध्ये सुद्धा नव्या पद्धतीचं राजकारण, नव्या मतदारांना जोडण्याचं काम, महिलांना सोबत घेऊन जाण्याचं काम करावं लागेल. आणि भाजपनं जसा एक अजेंडा, जशी विचारसरणी, जसं एक विजन या सगळ्या मतदारांना दिलेला आहे, ती नवी आव्हानं सुद्धा शिवसेना ठाकरे गटाला, याशिवाय काँग्रेसला सुद्धा तो अजेंडा त्यांना राबवावा लागेल, त्या मतदारांना त्या सगळ्या गोष्टी कॅटर कराव्या लागतील आणि त्यांच्यामध्ये विश्वास संपादन करावा लागेल. तेव्हा कुठे मला असं वाटतं की काँग्रेसमध्ये एक नवी जान येईल किंवा त्यांना काही यश मिळू शकेल. आजच्या घडीला दुर्दैवाची गोष्ट एवढीच आहे की भाजप प्रचंड मोठ्या प्रमाणात निवडून येत असताना काही महानगरपालिकांमध्ये खरंच विरोधी पक्ष नेता होऊ शकेल इतकं संख्याबळ तरी त्यांच्याकडे आहे का? आणि हीच लोकशाहीला घातक ठरणारी गोष्ट आहे. आणि तिथे कुठेतरी सामान्य माणसांची सुद्धा फसगत झाली आहे, कारण तुम्हाला प्रश्न विचारणार सत्ताधाऱ्यांना विरोधी बाकावरचा मजबूत नेता हवाच असतो लोकशाहीसाठी मजबूत ठेवण्यासाठी, प्रक्रिया सगळी ट्रान्सपरंट ठेवण्यासाठी. पण असं अनेक ठिकाणी होत नाही. हे हळूहळू आपल्याला चित्र लोकसभेपासनं तर खाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत दिसत आहे.
हे होते मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या महापालिका निवडणुकीमधले मुद्द्यांचं विश्लेषण. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये आमचाच महापौर बसेल असा दावा करणाऱ्या भाजपचं स्वप्न जे आहे ते आता पूर्ण होताना दिसतंय. दुसरीकडे ठाकरे बंधूंनी एक कडवी झुंज देत मुंबईमध्ये आपल्या जागा ज्या आहेत त्या खेचलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये दुसरी एक गोष्ट महत्वाची आहे की मुंबईतलं मतदान जे आहे ते 51% झालेलं आहे. याचा अर्थ आपण जे बहुमत म्हणतोय त्या बहुमतामध्ये 49% मतदारांनी आपला सहभागच नोंदवलेला नाही. हे सगळे मुद्दे जे आहेत ते मुद्दे तुमच्यापर्यंत आम्ही NavaRashtraच्या माध्यमातून पोहोचत राहतोय.
बरोबर.
इथेच थांबतोय. पाहत राहा NavaRashtra डिजिटल. नमस्कार.